हॅलो मित्रांनो, आज आपण प्रीती संगम घाटावरती फिरण्यासाठी आलो आहोत. चला तर आज आपण गे गेटमधून एंट्री आत करत आहोत. आपण पाहू शकता हे लहान मुल हे छोट्या मुल मुलांचं खेळण्याचं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही पाहू शकता हा शिवांश कसा आहे, हा देवांश, ही त्याची मम्मी म्हणजे तुमची लाडकी कोमल, हे तुमचे सत्यवान दाजी म्हणजे आमचे दाजी. यार आज इकडे गर्दी खूप कमी आहे.
हा ना, गर्दी कमी आहे.
आता आपण यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे तिथं आपण चाललो आहोत दर्शन.
दर्शन घेण्यासाठी.
तुम्ही बघू शकता इकडं कसे छोटे छोटे मुले खेळत आहेत. हे हे आपले मुले बघा, हे हे बघा शिवांश कसं करतंय.
आमच्यापाशी पण हे काय दोन हे देवांश बघ ना,
शिवांश शिवांश
बाय कर मामाला.
हाय कर, हाय कर, hi friend म्हणा.
bye, hi hi friend,
hi.
हा देवांश hi friend म्हण, Hi friend म्हण.
hi Devansh.
नाही, त्याचा मूड नाहीये आता, तो नाही म्हणतोय तो.
तुम्ही काय नुसतं चैत्राला सोडू आलाय.
फायनली आम्ही यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीपाशी पोहोचलो आहोत. भावांनो तुम्ही पाहू शकता फायनली आपण यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीपाशी पोहोचलो आहोत. आता आपण पाहूया. हा बघा शिवांश कसा झोपला आहे. तुमची लाडकी कोमल पाहू शकता.
हाय फ्रेंड्स, हा माझा ब्रो आज ब्लॉग घेत आहे. आज माझं काम मी याच्याकडे दिले आहे. बघा तर नक्की कमेंट करून सांगा हा ब्लॉग कसा घेत आहे.
आता ना आपण आता आता आपण आप तुमच्या लाडक्या कोमलचे शॉक पूर्ण करण्यासाठी फोटोशूटसाठी चाललो आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्याला इथं फोटोशूट करायचं आहे. आहे ना दाजी, बरोबर?
हा ना, हो.
तुम्हाला नाही करायचं, तुम्ही नाही फोटो काढणार.
करायचंय ना, काढायचे.
ऑलरेडी इथं फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला वेटिंग करावं लागेल.
बघा देवांश कसा खेळत बसलेला आहे. देवांश हलतंय का ते? ढकल
हा, ढकलते.
थांबा थांबा.
ढकल ढकल.
आज आमच्या देवांचा हे घरी न्यायचा प्लॅन चालू आहे, त्यामुळे ते बघतंय निघतंय का, पण त्याला काय निघत नसल्यामुळे ते त्याच्या आता वरती चाललंय.
बघा शिवांश आणि देवांशचं कसं खेळणं चालू आहे. शिवांश, शिवांश तो काही बघतच नाहीये, खेळतच बसलाय. हा बघा त्यांचा मामा, मामा पण आता खेळायला चाललाय मुलांसोबत. खेळतो का शिवांश आणि देवांश सोबत? बघा बघा कसं कसा उचलून घेतलाय देवांशला. आतमध्ये ठेव, ठेव त्याला आतमध्ये.
बघा शिवांश फोटो काढण्यासाठी कसा करत आहे. हा बघा शिवांश कसा पप्पांसोबत खेळत आहे, पप्पांची पी घेत आहे. आणि देवांश तिकडेच रडत बस थांबलेला आहे. देवांश, देवांशने जर्किंग काढले. बाय करतोयस? जातो का पप्पां? तुम्ही या फिरून.